नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बघूया कापसाचे बाजारभाव आजचे. कापसामध्ये कुठे तेजी आहे? अमरावती या ठिकाणी 3 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी 6100 रुपये क्विंटल कमीत कमी दर आहे. सर्वसाधारण दर आहे 6163 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 6225 रुपये क्विंटल. सिल्लोड या ठिकाणी 8290 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5900 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे किनवट. या ठिकाणी 242 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5970 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6050 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील आहे राळेगाव. या ठिकाणी 2500 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5650, सर्वसाधारण 6200 आणि जास्तीत जास्त 6240 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भद्रावती मार्केट. या ठिकाणी 121 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5985 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6070 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. घनसावंगी या ठिकाणी 100 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5600 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 5800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील आहे पारशिवनी. या ठिकाणी 300 क्विंटलची आवक आलेली आहे. कापूस आहे H4 मध्यम स्टेपल आणि बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6125 रुपये क्विंटल. पुढील आहे परभणी. या ठिकाणचा हायब्रिड कापूस या ठिकाणी 2700 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6160 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल. पुढील आहे देऊळगाव राजा. या ठिकाणचा लोकल कापूस या ठिकाणी 1722 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6125 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल. पुढील आहे काटोल. या ठिकाणचा लोकल कापूस या ठिकाणी 302 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 5800 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. किल्लेदारूर या ठिकाणचा मध्यम स्टेपल कापूस या ठिकाणी 1323 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6003 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6005 रुपये क्विंटल. पुढील आहे मारेगाव. या ठिकाणी कापूस आहे मध्यम स्टेपल या ठिकाणी 544 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी 5525, सर्वसाधारण 5725 आणि जास्तीत जास्त 5925 रुपये क्विंटल.